काही जेवायला रावला रावला राज. आता रावणाचा जेवणाचा संबंध आहे का? तर जालन्याकडे गेलो, एकाने बेसूर म्हणलं त्याला बंद करते, त्यानं काय ठेवलं घरी. कीर्तन आटोपल्यावर लोक म्हणे बाबा तुम्ही त्याला बोलायला नाही. म्हणलं का बरं? म्हण तू जाऊ दे. म्हणलं का बरं? म्हणे आजचं पाकिट त्याच्याचकडे होतं. म्हणलं गेलं पाकिट. मग मी तेव्हापासून कोणाला बोलत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाबा हरिण माते हरिणे चित्त भारवित्त विसरले. तुकाराम महाराज हे गोपिकेचं वर्णन करतात की दही दूध विकायला गेलेली गोपिका घरचा रस्ताच विसरली का? अभंगाचा प्रथम
मैं भूली घर जाने वा, मैं भूली घर जाने वा, मैं बोले घर जाने वा, मैं बोले घर जाने वा. गोरस बेचन आए हा, गोरस बेचन आए हा, आए हा. काना रे मन मोहनला, काना रे मन मोहनला.
वा मैं भुली घर जानी बात, कोरस बेचने आई हाट. त्यांच्या चित्तात देव होता बाबा, काहीच नाही. ब्रह्मानंदे लागली टाळी.
कोरले हा
बाबा काय परिस्थिती होतो. तुकाराम महाराजांच्या घरी अर्धच लुगडं होतं, जिजा मातेचं ते सोडून ठेवलं, आंघोळीला बसली. जे रुक्मिणी मातेनं भिकारणीचं रूप घेतलं ते लुगडं घेऊन गेली. हो, परवाच्या दिवशी आमच्या गावात एका बाईनं साड्याचं कपाट उघडलं, तिच्या अंगावर साड्या येऊन पडल्या, बाई मरून गेली. हे जे ते सांगा, माणसानं खोटं बोलू नये, कीर्तनकार सोडून. बा ही त्यांची परिस्थिती होती. हो, रुक रुक्मिणी मातेजवळ रडते बाबा, नामदेव महाराजांची पत्नी. हो रुक्माबाई, विठ्ठलासी सांगा, व्रतारासी काका वेडे केले, चौदा माणसं आहे माझे घरी, अन्नासाठी फिरता दारोदारी. तुकाराम महाराजांची पत्नी माझे माय बापे पदरी बांधले.
परे गळे
ही त्यांची भक्ती, आमची भक्ती. किती दिवस जीवन जगला याला महत्व नाही. जीवन कसं? तुकाराम महाराज बेचाळीस वर्ष, सावता बाबा पंचेचाळीस वर्ष, ज्ञानोबा बावीस वर्ष, मुक्ताबाई सतरा वर्ष सात महिने सत्तावीस. तुकाराम महाराज तीनदा गेले, तीनदा वापस आले. कोण? तुकाराम महाराज. तीनदा गेले, तीनदा वापस आले. कोण? तुकाराम महाराज. आपला म्हातारा <laughs> गेला तर पत्ताच नाही. आपण आघाडी टाकू त्या मालेगावकडे गेलो, मग पुण्यतिथीचं कीर्तन, त्या आजीचा मुलगा बी गेला आणि पती बी गेला, नातू शिल्लक. तिथीच नाताला सांगे, तुन बाबाला बिडी बी आवडे, बिडी बी टाक. ओ बापरे. तुन बाबाला पुडी बी आवडे, तुन बाबाला दारू बी आवडे, तुन बाबाला चा, ओ बापरे. कीर्तन मग म्हणलं कर बो मग तुन बाबाला म्हातारी बी आवडे. मोठभर चावल छतभर डाले, कौवा बाप बनाए, जिंदे बाप को रोटी न देवे, मरे बात पछताए. अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो. अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो. ती गोपिका घरचा रस्ता विसरली. हरिने माझे हरले चित्त भार वित्त विसरले, आता कैसी जाऊ घरा नोय भरा लौकिक पारखी अशी सांगता गोष्टी, घरची कुठे खातीर. पण का विसरली ते त्याचं उत्तर अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
काना रे मोहनलाल,
वा वा.
कान्हा रे मनमोहन लाल सबही विसरू. जिकडे तिकडे देव दिसत होता. एका गोपिकेनं पाय वरती केला. हो, कहा पकडारू देख्या नेरा, देखे तो सब वहीने घेरा. जिकडे तिकडे देवस. आणि तुकाराम महाराज म्हणतात, उतो थकित भैरे तुका भागारे सब मन का धोका. जन्म संसार मृत्यू प्रत्येकाच्या मनात धोका आहे. म्हणून बाबा भागारे सब मन का धोका. सगळेजण भजन करा आणि देवाचं चरित्र पाहू. सेवेला पूर्ण विराम देऊ. मला टाइम.